आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीवर महायुती शेतकरी सहकारी विकास पॅनलचा दणदणीत विजय. 16 जागांवर जिंकून कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीवर वर्चस्व. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या रिक्त झालेल्या 18 संचालक पदाकरता रविवारी पार पडलेल्या निवडणुकीच्या मतमोजणीअंती भाजपा, शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट महायुती पक्षानं 16 जागांवर दणदणीत विजय मिळवत निर्विवाद यश मिळवत ढोल ताशांच्या गजरात गुलालाची उधळण करत जल्लोषात महायुतीचा झेंडा कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीवर फडकवला. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाचा कार्यकाल गतवर्षी संपल्यानं दोन वेळा 6-6 महिन्यांची मुदत संपल्यानं अखेर राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरण पुणे मान्यतेनं निवडणूक निर्णायक अधिकारी तथा उपनिबंधक सहकारी संस्था कल्याणचे निवडणूक अधिकारी यांच्या मान्यतेनं कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाच्या 11 जागांसाठी निवडणूक घेण्यात आल्या होत्या. या निवडणूक प्रक्रियेतील हमाल व मापाडी तोलाई या एका जागेसाठी शंकरराव आव्हाड हे बिनविरोध निवडून आल्यानं उर्वरित 17 जागांसाठी 51 उमेदवार रिंगणात होते. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या रविवारी 29 जून रोजी निवडणूक घेण्यात आली. रविवारी कृषी उत्पन्न बाजार समितीतील मार्केट यार्डमधील कल्याण बँक्वेट हॉल इथं सकाळी 8 वाजता मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली. सकाळपासूनच बाजार समितीच्या आवारात निवडणुकीसाठी मतदानासाठी मतदार जल्लोषात मतदान प्रक्रियेत भाग घेत होते. मतदारांना मतदानासाठी आणण्यासाठी निवडणूक उभी असलेल्या विविध पॅनल व बाजार समितीतील विविध संघटना मतदारांना मतदानासाठी ने आण करण्यासाठी धावपळ करत होते. गेल्या 15 महिन्याभरापासून बाजार समितीच्या निवडणुकीला चांगलाच रंग चढला असून प्रचाराच्या बॅनरची बाजार समितीच्या आवारात चांगलीच धुळवड उडाली होती.
सर्वप्रथम तर मी सर्व मतदारांचे खूप मनापासून आभार व्यक्त करेल, कारण आमच्या ज्या सेवा सोसायटीमधून जे उमेदवार होते 11चे 11 त्यांना बहुमताने निवडून दिले आणि त्यातल्या त्यात माझी जी पत्नी आहे विद्या अरुण पाटील यांना सगळ्यात जास्त मतं म्हणजे 206 मतं मिळून त्यांना विजय मिळवून दिला. त्याबद्दल मी सर्व मतदारांचे खूप मनापासून आभार व्यक्त करतो.
आगामी काळामध्ये कशा प्रकारचं नियोजन आहे?
ज्या काय सुविधा बाजार समितीला द्यायच्या आहेत, आता बाजार समितीमध्ये रस्त्याच्या काही अडचणी आहेत, काही ज्या गटाराच्या समस्या आहेत आणि शेतकऱ्यांसाठी एक भवन बांधण्याचा जो विचार मनोदय कथोरे साहेबांनी व्यक्त केला आहे त्याच्यासाठी आम्ही काम करणार आहे. आमचे नेते कथोरे साहेब असू दे, इंदिरा साहेब असू दे, त्याच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या आदेशाने जे काही बाजार समितीचा विकास करता येईल, शेतकऱ्यांचा विकास करता येईल, व्यापाऱ्यांचा विकास करता येईल, तो आम्ही करण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
कुणाला श्रेय द्याल या विजयात?
या विजयाचं सर्व श्रेय मतदारांना आणि आमचे जे पॅनल होतं शेतकरी विकास पॅनल, त्या सर्वच उमेदवारांना आम्ही खूप प्रामाणिकपणे एक दिवसाची प्रामाणिक राहून काम केलं आणि त्याच्यामुळे हा विजय हा आमचा सर्वांचा विजय आहे.
आज खरोखरच आमच्या कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीत जो यश मिळाला त्याचे शिल्पकार आणि तिथले कथोरे साहेब, तसेच आमचे गोपालजी लांडगे साहेब, प्रकाशजी पाटील साहेब आणि इंदिरा साहेब यांच्यामुळे ते शक्य झाले. आणि खरोखरच आज जे मतदारांनी आम्हाला प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्व मतदारांचे आम्ही आभार मानतो आणि आभार हे धन्यवाद.
महायुतीचा 95% विजय झालेला आहे. महायुतीच्या पाठीशी शेतकरी, व्यापारी आणि सर्व घटक महायुतीच्या पाठीशी. मतदारांनी संदेश दिलेला आहे की महायुती ही शेतकरी आणि सर्वसामान्य माणूस महायुतीच्या पाठीशी आहे आणि यापुढे जो शेतकऱ्यांना कोणाला न्याय देऊ शकतो ते फक्त महायुती आणि महायुतीचे संचालक मंडळ आणि नेते देऊ शकतात. येत्या काळात बाजार समितीचा कायापालट झालेला दिसेल एवढं बोलतो आणि मतदारांचा मनापासून आभार मानतो. त्या मतदारांनी आम्हाला आशीर्वाद दिलाय, त्यांची येत्या काळात 5 वर्षात सेवा करू हे आश्वासन देतो.
बाजार समितीची निवडणूक महायुतीच्या नेतृत्वाखाली जिंकली गेली. शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस यांचे महायुतीचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि या भागातले विकासाचे नेतृत्व आमदार किशोर पाटील साहेब, तसेच इंदिरा साहेब, प्रकाश पाटील साहेब, प्रकाश लांडगे साहेब यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढली गेली आणि 11 पैकी 16 जागा जिंकून एक आपली सत्ता बाजार समितीवर महायुतीची आलेली आहे.
काय नाव तुमचं?
सागर मांडे, फुल मार्केटमध्ये एक छोटासा व्यापारी.
बोला.
काही कारणास्तव फुल मार्केटमध्ये यावं लागलं, त्यावेळेस खूप पश्चाताप झाला होता. परंतु काही मार्केटला माणसं अशी भेटली ज्यांनी या पश्चाताप आनंदाचं उपार्जन केलं. त्यातले आमचे शेठ खोटे नाही साहेब, 15 वर्ष माणसाने यासाठी वाट पाहिली आहे. मी एकटा नाही, त्यांचा मुलगा एकटा नाही, त्यांनी 100 बोला त्यांच्या विधात नसते, ते कारण आमचं शेठ आहे. आणि शेठ जिंकला जाणार तो मोठं खोटलं नाही. इथून पुढे 5 वर्षामध्ये तुम्हाला बाबासाहेब चेहऱ्यावर नक्की बदललेला दिसेल, हे ध्यानात घ्या. भाऊसाहेब तुम आगे बढ़ो!
मी जास्त मताने निवडून आल्याबद्दल मला आनंद वाटतो. माझ्या फुल मार्केटवर सहकाऱ्यांनी एवढे प्रयत्न केले, 2-3 दिवस ते काही म्हणजे एकदम हे केले. माननीय श्री किशनजी कथोरे साहेब यांच्या नेतृत्वाने आणि माननीय प्रमोदजी हिंदूराव साहेब यांच्या मार्गदर्शनाने तसेच महायुतीच्या सर्व नेत्यांनी प्रयत्न करून जो शेतकऱ्यांनी आणि मतदारांनी जो या पॅनलवर विश्वास टाकला त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. आणि या पुढच्या काळात बाजार समितीच्या वतीने शेतकऱ्यांचे हित करण्यासाठी हे पॅनल नेहमी अग्रेसर असेल हे मी तुम्हाला ग्वाही देतो.
मग ज्या पद्धतीने सुखसुविधाची वानवा होती असं काही विरोधकांकडून आरोप होत होते, याला कसं खंडन करा?
याला उत्तर आगामी काळ देणारा काळच देईल आणि तुम्हाला इथे काम दिसेल याची मी ग्वाही देतो. मागील अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीच्या माध्यमातून कल्याण बाजार समितीवरती सत्ता होती आणि त्यांनी जो विकास केला ते सदस्य त्याच्यावरती विश्वास ठेवून पुन्हा एकदा भरघोस मतांनी पूर्णच्या पूर्ण पॅनल निवडून देण्याचं काम सर्व सोसायटीच्या मेंबर लोकांनी केलेलं आहे. मनापासून त्यांचे आभार मानतो आणि जिंकून आलेल्या सर्वच्या सर्व सभासदांच्या मनापासून धन्यवाद, अभिनंदन करतो.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.